हॅलो फ्रेंड्स, मी स्मिता स्मिता स्नेहल यमी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोपी अशी बिर्याणीची रेसिपी. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथे पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे. तर चिकन स्वच्छ केलंय आणि धुवून घेतलेलं आहे. दोन ते तीन वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण त्याला मॅरिनेशन करूया. सगळ्यात आधी मी इथे अर्धा चमचा हळद टाकते, एक चमचा मी इथे रेड चिली पावडर टाकते, लाल मिरची पावडर जी तुमच्याकडे असेल ती तुम्ही टाकू शकता. इथे मी बिर्याणी मसाला दोन चमचे टाकते. मी इथे एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला घेतलेला आहे. इथे मी एक चमचा एवढी आलं लसूण पेस्ट टाकते, मोठा चमचा. इथे अर्धा लिंबू मी टाकते पिळून. इथे दोन मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, कमी तिखटवाले आहेत, दोनच घेतले. इथे थोडी कोथिंबीर घेते आणि भरपूर असा पुदिना घेते. पुदिनाने कसं फ्लेवर छान येतो बिर्याणीला. आता इथे मी एक मोठी वाटी दही घेतलेलं आहे, ते दही आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. इथे मी तीन मोठे कांदे बारीक चिरून ते फ्राय करून घेतलेले आहेत, ते पण आपण ह्याच्यामध्ये मॅरिनेशनला टाकणार आहोत. कांदा पण मॅरिनेशनला टाकला ना की मस्त टेस्ट येते आणि आपल्या बिर्याणीला ग्रेव्ही पण खूप छान येते. ठीक अशी मोठ्या साईजचे मी तीन कांदे घेतलेले आहेत. इथे मी चवीप्रमाणे मीठ घेत आहे आणि इथे मी दोन चमचे एवढे ह्याच्यामध्ये तेल पण टाकते. आता हे आपण हाताने छान मिक्स करून घेऊया. सगळं मिश्रण चिकनला लागलं पाहिजे असं. अशा प्रकारे मी सगळा मसाला आणि आपले जे साहित्य मी याच्यामध्ये ऍड केलेलं ते सगळं ह्याच्यामध्ये मी छान मिक्स करून घेतलं आहे. आता मी हे एका तासासाठी मॅरिनेशनला ठेवते. मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे हे, म्हणजे चांगलं मॅरिनेशन होतं. जितकं जास्त तुम्ही मॅरिनेशनला ठेवाल ना तितकी छान आपली बिर्याणी होते. आता आपले एक तास झालेलं आहे मॅरिनेशनला ठेवलेलं फ्रीजमध्ये, छान असं मॅरिनेट झालंय.
आता आपण ही ग्रेव्ही बनवून घेऊया चिकनची. इथे मी मोठा टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी पाच ते सहा चमचे तेल घेते. तेल जरा जास्तच लागतं बिर्याणीला. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. इथे मी एक चमचा शाही जिरा घेतलेला आहे, तो मी याच्यात टाकते आणि चार ते पाच तमालपत्र टाकते, तेजपत्ता. आता आपण ह्याच्यामध्ये आपलं चिकन आहे मॅरिनेशनचं ते टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही खडे मसाले पण टाकू शकता, पण आमच्याकडे लहान मुलं आहेत ना, मग त्यांच्या तोंडामध्ये ते खडे मसाले येतात आणि मग तिखट वगैरे लागतं, मिरी वगैरे, त्यामुळे मग मी अवॉइड करते. आणि तसं पण शाही बिर्याणी मसाल्यामध्ये सगळे खडे मसाले आपले असतात. छान आता आपण हे चिकन असं फ्राय करून घ्यायचं आणि शिजवून घ्यायचं आहे. आता मी झाकण ठेवते याच्यावरती आणि मीडियम गॅसवरती आपण हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. आता आपण थोडं बघून घेऊया चिकन आपलं किती शिजलंय. तुम्ही बघू शकता छान असं वरती तेल सुटलेलं आहे. ह्याला अधून मधून आपण हलवून घ्यायचं असं, म्हणजे कसं खाली लागत नाही आपलं चिकन. छान कांद्यामुळे मस्त त्याला असा ब्राऊन कलर आलेला आहे आणि एक मस्त टेस्ट येते. आपण आता मीडियम गॅसवरती हे अजून पंधरा मिनिटं शिजून द्यायचं आहे. इथे आता मी एका टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे, अर्धा टोप गर भात शिजवण्यासाठी. तर त्याच्यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून टाकते आणि ही आपली लिंबूची फोड आहे ना ती पण त्याच्यामध्येच टाकणार आहोत. दोन चमचे मी तेल टाकते याच्यामध्ये. लिंबू आणि तेलाने कसं, लिंबूने आपला भात एकदम व्हाईट असा दिसतो, एकदम छान, आणि तेलाने आपला भात एकदम सुटसुटीत होतो, त्यामुळे तेल टाकते आणि चवीप्रमाणे थोडं मीठ टाकते ह्याच्यात. छान उकळी आली की मी ह्याच्यामध्ये दावतचा तांदूळ घेतलेला आहे. मी इथे तीन वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धा तास तो पाण्यामध्ये भिजत ठेवलेला. लिंबूच्या सालमुळे पण आपला तांदूळ एकदम पांढरा शुभ्र असा दिसतो आणि एकदम मोकळा आणि सुटसुटीत होतो, त्यामुळे लिंबूची फोड पण टाकायची. तुम्हाला जर खडे मसाले टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकत कारण की ते भातामध्ये येतात म्हणून खाताना, त्यामुळे मग मी ते स्किप केलेलं आहे. आपल्या पाण्याला छान आता उकळी आलेली आहे. आता मी इथे बासमती तांदूळ घेतलाय दावतचा, तो मी आता ह्याच्यामध्ये टाकते. आता मी ह्याच्यामध्ये आपला तांदूळ जो अर्धा तास मी भिजत ठेवलेला होता तो मी ह्याच्यामध्ये शिजायला टाकलाय. जास्त हलवायचा नाही सारखा सारखा, नाहीतर मग आपला तांदूळ आहे ना तो तुटतो, त्यामुळे सारखा सारखा हलवायचा नाही. उकळी आली ना का मग एक दोन वेळा फक्त हलवून घ्यायचं बस. आता छान आपला भात असा उकळून वरती आला ना की मग तो जरा हलवून घ्यायचा आणि आपण अर्धा कच्चा असा ठेवायचा, म्हणजे सेव्हन्टी पर्सेंट आपण तो शिजवून द्यायचा आणि तीस टक्के आपण कच्चा ठेवायचा. अशा याच्यामध्ये आपण तो भात काढून घ्यायचा चाळणीमध्ये आणि मग बिर्याणीमध्ये तो टाकायचा. तुम्ही बघू शकता आपला भात छान उकळला आहे. एक चमचा असा मी आता ढवळून घेते, अजून थोडा शिजायचा आहे. तुम्ही बघू शकता आता आपला भात छान असा वरती फुलून आलेला आहे. सत्तर टक्के तो शिजलेला आहे, बघू शकता. हे बघा, आता आपण तो चाळणीमध्ये गॅस बंद करूया आणि चाळणीमध्ये काढून घेऊया. छान आपलं चिकन पण शिजलेलं आहे. आता मी त्याच्यावरती हा आपला भात ऍड करते. छान असं सगळ्या बाजूने आपण आपला राईस पसरवणार आहोत. इथे माझ्याकडे ऑरेंज फूड कलर आहे, तो मी डायल्यूट केलाय ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये आणि तो मी इथे टाकून घेते. ग्रीन कलर माझा संपलाय, त्यामुळे मग मी फक्त ऑरेंज कलरच ऍड करते. फूड कलर आहे तो. आणि इथे थोडासा तळलेला कांदा, थोडासा पुदिना आणि थोडी कोथिंबीर. आता मी इथे थोडासा असा गॅप करते. म्हणजे छान अशी आपली बिर्याणी शिजेल. आणि मी इथे थोडं थोडं तूप टाकते.
आता मी ही बिर्याणी झाकून घेते. आता आपले पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूया. छान असा आपला भात शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त असा भात आपला पूर्ण शिजलेला आहे. आता मी एका बाजूला स्मोक देण्यासाठी कोळसा ठेवलेला गॅसवरती. आता मी ह्याच्यामध्ये कोळसा पेटवलेला आहे, तो मी ह्याच्यामध्ये ठेवते. तुम्ही तेल किंवा तूप टाकून त्याला स्मोक देऊ शकता. पाच मिनिटं आपण स्मोक देऊन ठेवणार आहोत बिर्याणी आणि गॅस बंद करून ठेवणार आहोत. आता पाच मिनिटं झालेली आहेत आपल्या बिर्याणीला स्मोक देऊन. छान असा सुगंध येतोय. मस्त अशी आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. मी आता तुम्हाला एका प्लेटीमध्ये काढून दाखवते. तुम्ही बघू शकता मस्त असं सुटसुटीत आपली चिकन बिर्याणी एकदम हॉटेल स्टाईल रेडी झालेली आहे. आणि चिकन पण तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं शिजलेलं आहे. छान अशी एकदम सोपी रेसिपी आहे. जास्त पण तुम्हाला वेळ नाही लागणार ही रेसिपी बनवायला आणि एकदम इझी आहे. फक्त मॅरिनेशन करायचं आणि तुम्हाला फोडणी द्यायची आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा, एकदम डिलिशियस लागते.
तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.